आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
त्यांची यात्रा भरत असते. या निमित्त दौंड तालुक्याचे भाजपचे आमदार आदरणीय ॲडव्होकेट राहुलदादा कुल आपल्या समवेत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया या यात्रेचं स्वरूप कसं असतं.
गुढीपाडव्याला राहू गावची यात्रा होते आणि दुसऱ्या दिवशी आखाडा होतो. रात्री सोंगांचा कार्यक्रम असतो. खूप शेकडो वर्षांची परंपरा या गावची आहे आणि ती जपण्याचा आणि वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. या निमित्तानं जे मूळ निवासी गावचे आहेत ते सगळे या दिवशी या गावामध्ये शंभू महादेवाच्या दर्शनासाठी येतात आणि त्यामुळे सगळ्यांचा भेटीगाठी होतात. आणि ही यात्रा विशेषतः याचं विशेषत्व असं आहे, ही पूर्ण शाकाहारी यात्रा आहे. कुठलाही तमाशा नाही, कुठलाही बळी नाही आणि त्यामुळे तेवढंच नाही तर पुढचे 15 दिवस गावामध्ये कुठल्याही प्रकारचा मांसाहार होत नाही आणि सगळी प्रत्येक घरामध्ये ही परंपरा जपली जाते. हे वेगळेपण या यात्रेचं आहे आणि सगळेजण श्रद्धेनं या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत.
दादा, या ठिकाणी कावडीचं विशेष महत्व आहे आपल्या गावामध्ये, त्याच्याविषयी काय सांगाल?
कावडीची मी सांगितल्याप्रमाणे शेकडो वर्षांची परंपरा आहे. शंभू महादेवाचं स्थान आहे. नंतर पुढे भुलेश्वरला आणि नंतर शिंगणापूरला हे कावड जाते आणि त्या ठिकाणी सुद्धा सगळ्या मनोभावे सगळेजण सहभागी होत असतात. ही खूप जुनी परंपरा आहे या गावाची, या परिसराची. शंभू महादेवावर श्रद्धा आहे आणि यात्रेचा कावडीचा कार्यक्रम हा अतिशय अविभाज्य भाग आहे आणि ती परंपरा आम्ही जपतोय.
या ठिकाणी लोकनाट्य तमाशा वगैरे आपल्या गावामध्ये काही घेतलं जात नाही, त्याचं काय?
ते चांगलंच आहे. म्हणजे लोकनाट्याच्या विषयी माझा विरोध नाही, परंतु नसणंही चांगलं आहे हे सुद्धा माझं मत आहे. आणि त्यामुळे आमच्याकडे लोकनाट्याच्या ऐवजी जो काही स्थानिक कलाकार हे सोंगाचा कार्यक्रम करतात, त्याचं वेगळेपण असं आहे की तुम्ही लोकनाट्याच्या निमित्तानं बाहेरचे लोक इथे येऊन मनोरंजन करतात, परंतु या ठिकाणी मात्र स्थानिक जे काही कलाकार आहेत पूर्ण रात्रभर गावचं मनोरंजन करत असताना एक परंपरा सुद्धा जपतात आणि त्यासाठी तयारी केली जाते. म्हणून लोकनाट्य नसणं आणि स्थानिक कलाकारांचा सहभाग असणं ही चांगली गोष्ट आहे.
कॅमेरामॅन समीर ताकवणेसह महाराष्ट्र न्यूज मराठीसाठी नितीन गव्हाणे, दौंड, राहू.